हॅलो.
हॅलो. कार पांड्याला लय लय अवघड वाटायला लागलं काय तुला?
मला कशाला अवघड वाटल?
मग त्याला रिमोट केलं म्हणलं लय अवघड वाटलं काय त्याने फोटो टाकलेले?
फोटोमुळं नाही केलं त्याला रिमूव्ह.
मग कशामुळे केलं?
त्याच्या ग्रुपमधनं त्यांनी मला काढलं म्हणून माझ्यामधनं मी त्याला काढलं. त्यांनी काढलं ना मला रात्री.
लय शहाणी. हा.
त्यांनी मला रिमूव्ह करून टाकलं त्याच्या.
नाही नाही, मी बघितलं तुझं त्या आमऱ्याचे फोटो टाकलेलं लगेच रिमूव्ह केलंय तू.
त्यांनी काल मी माझ्या मुंबईचा फोटो त्याच्या ग्रुपला टाकला तर त्यांनी रिमूव्ह करून मला डायरेक्ट ग्रुपमधनं काढलं.
हा.
ते त्यांनी सांगितलं का तुम्हाला?
हम्म. नाही नाही, मी आता तुझ्या ह्याच्यावर ना बघितलं आमरेच.
माझं बघितलं पण त्याच्या ग्रुपमधनं मला त्यांनी काढलेलं.
हम्म. आणि लगेच त्या विशालच्या ह्याच्यावर बी टाकलंय. लय तुला कंड आलाय ह्याचा राजकारणाचा.
कोणाच्या? मग काय सगळ्यालाच असतो कंडन.
हो, बरं बरं, चल जाऊ दे, बघून घेऊ.
त्याचं काय काय बघून घ्यायचंय? काय राहिलंय आता आमचं बघायला?
बघतो की
चौकून तर हे झालंय, आता काय बघायचंय?
तेच म्हणलं बघतो.
काय बघतो? दम देतात का काय तुम्ही?
दम द्यायला कशाला पाहिजे तुला?
मग तुम्ही म्हणतात बघतो, आता काय बघायचंय?
तू काय
आमच्याकडे हायच काय बघायला?
लय मोठी लागून गेली काय दम द्यायला तुला?
आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही कशाला
हा, तेच म्हणलं.
दम देतात गरीब माणसाला?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बघू.
हा बघा.